नांदेड लोकसभेसाठी काँग्रेसकडून माजी आमदार वसंत चव्हाण यांच्या नावाची घोषणा, नांदेडमध्ये जल्लोष. भाजपाने खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना पुन्हा नांदेड लोकसभेची उमेदवारी देत मैदानात उतरवले आहे. काँग्रेस पक्षाने देखील नांदेड लोकसभेसाठी माजी आमदार वसंत चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली. चव्हाण यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नांदेडच्या नायगाव येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. वसंतराव चव्हाण यांच्या उमेदवारीने नांदेड लोकसभेची निवडणूक रंगतदार होणार आहे.
माझी काँग्रेस पक्षानं उमेदवारी जाहीर केली त्याबद्दल प्रथमतः सोनिया गांधी, राहुल गांधी, आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि खरगेजी यांचा मी अत्यंत आभारी आहे. मी नांदेड लोकसभेसाठी उमेदवारी मागितली आणि आज त्याचं मला आज या ठिकाणी त्यांनी जाहीर केलं. येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये आता लोकशाहीमध्ये निवडणुका होतात. लोकशाहीमध्ये निवडणुका होत असताना या ठिकाणी बी जे पीतर्फे एक उमेदवार आणि काँग्रेसतर्फे एक उमेदवार, मी अशी दोन नावं आजतापर्यंत जाहीर झालेली आहेत. आता लोकशाही आहे, प्रत्येकाला उभा टाकण्याचा अधिकार आहे. कोण उभा टाकेल पुढे आणखीन याचं काय निश्चित झालेलं नाही. तरी ही लोकसभेची निवडणूक धनाढ्य शक्तीविरुद्ध सर्वसामान्य जनतेच्या वतीनं लढवण्यात येणार आहे. मी एक सामान्य कार्यकर्ता, आज दुसऱ्या बाजूकडे सर्व धनाढ्य शक्ती आहे. मी एक साधारणतः शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता आहे, सर्वसामान्य माणसामध्ये वागणार आहे, सर्वसामान्य लोकांना घेऊन जाणार आहे. म्हणून आज मला खात्री आहे, मराठा असतील, मुस्लिम असतील, मातंग असतील, बौद्ध असतील, इतर समाज असतील, हे मला पाठीशी राहून या निवडणुकीमध्ये विजयी करतील अशी मला खात्री आहे.